Hello guys, welcome to my Pragya channels. हे बघा, आपण हे करंजा बनवत आहे. हे बघा, करंजासाठी सगळं गरा भाजून घेतले मी. गरा चांगल्या प्रकारे एकदम भाजून घ्यायचा आहे. हे बघा, गरा पूर्ण भाजून झालेला आहे. त्याच्यानंतर पिठी साखर त्यामध्ये ॲड केलेली आहे. पिठी साखर मस्त मिक्सचर करून घ्यायची. करंजीचा बाखोर तयार करतो आहे आपण. त्यानंतर थोडेसे तीळ टाकलेले आहे मी, भाजून तीळ टाकलेले आहे. तीळ पण चांगले प्र प्रकारे मिक्स करून घ्यायचे. हे बघा, ओलं खोबरं आहे ते पण मिक्स करून घ्यायचं बाखोरमध्ये. थोडंसं गावरान तूप टाकले दोन चमचा. पूर्ण छानपैकी हलवून घ्या. नंतर मैद्यामध्ये थोडंसं तूप ॲड करायचं. करंजीचा मैदा पीठ मळ पीठ मळवतो आहे आपण, घट्ट असा पीठ मळून घ्यायचं त्याचं. हे बघा, आपलं पीठ तयार आहे मळून. हे बघा, मी आता एक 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 करंज्या करून घेते. हे बघा, ती लाटी तयार करते मी करंजीची. हे बघा, लाटी लाटून घेते करंजीची, पूर्ण गोल लाटी लाटून घ्यायची. त्याच्यामध्ये करंजाचा बाखोर भरायचा. हे बघा, ती साच्यामध्ये मस्त करंजी तयार आहे आपली. दुसरी पण करंजी अशाच प्रकारे करून घ्यायची. गोल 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 लाटी तयार करून घ्यायची. त्याच्यात बाखोर भरून घ्या छानपैकी. हे बघा, आपली दुसरी पण करंजी तयार आहे. हे बघा, दुसरी पण करंजी एकदम मस्त कुरकुरीत तयार आहे. दोन करंजी आपल्या तयार झालेल्या आहे. तेल गरम करायला ठेवा कढईमध्ये. तेल गरम झालं की चांगले चांगल्या प्रकारे ते करंज्या त्याच्यामध्ये सोडून द्या. त्याच्यामध्ये मस्त तळून द्या करंज्या. हे बघा, चार करंज्या आपल्या तयार आहे, ती मी तळून घेते. पुन्हा लालसर कलर येईपर्यंत तळून घ्यायच्या करंज्या छानपैकी.
हे बघा, त्याचं चांगलं उलटून घ्या ते. खालची पण बाजू चांगली एकदम तळून झाली पाहिजे लाल लाल. जर करडा कलर आपण करंज्याचा हे केलं तर ते एकदम छानपैकी लागतात, त्याची चव पण खूप छान लागते. तेलामध्ये एकदम करंज्या एकदम परतून घ्या. हे बघा, तयार आहे आपल्या करंज्या. हे बघा, पूर्ण छानपैकी तयार आहे. तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. आवडला असेल तर चॅनल नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा, छान एकदम मस्त खुसखुशीत करंज्या होतात लालपैकी, लाल कलरच्या.